पुण्यातील प्रभाग क्रमांक पंचवीस मधील भाजपचा संपूर्ण पॅनल विजयी झालेला आहे. काय सांगाल, खूप मोठ्या लीडने तुम्ही निवडून आलात.
खरं तर सर्वप्रथम मी माझ्या या संघटनेचं, भारतीय जनता पक्षाच्या सर्व कार्यकर्त्यांचं खूप खूप अभिनंदन करतो. संघटनेची ताकद आणि कामाचं सातत्य ह्याचा रिझल्ट काय आपण आत्ता बघायला आपल्याला मिळाला असेल. सर्वच्या सर्व प्रभाग आमचा पुणे शहरामध्ये एक नंबरच्या लीडने निवडून आलेला आहे.
नक्कीच स्वरदा ताई, ताई कसं वाटतंय?
आनंद होतोय खूपच. जनतेचा thank you, जनतेचा आशीर्वाद आहे सोबत. Thank you. त्यामुळे खूप छान आनंद होतोय.
नक्कीच आपण बघतोय भाजपच्या या सगळ्या उमेदवार आहेत आणि प्रचंड उत्साहाचं वातावरण आहे. नितीन दादा, काय वाटतंय, कसं वाटतंय?
शब्दात काही सांगू शकत नाही, कारण खूप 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 मनापासून आनंद झालेला आहे आणि एक सामान्य कार्यकर्त्याला संधी मिळालेली आहे. भारतीय जनता पार्टी आणि सगळ्या आमच्या वरिष्ठ नेत्यांनी सांगून ठेवलं की भारतीय जनता पार्टीमध्ये कार्यकर्त्यांना संधी मिळते आणि माझ्या मिसेसने जे पंधरा दिवसात कष्ट घेतले, सर्व कार्यकर्ते, आमची संघटना आणि हा माझा विजय सगळं मी त्यांना अर्पित करतो की संघटनेने खूप चांगल्या पद्धतीने काम केलेलं आहे.
आणखी एक महत्त्वाचा प्रश्न, विरोधकांकडून मात्र या सगळ्या मतदानावरती संशय घेतला जातोय, त्यावर काय वाटतंय?
खरं तर आत्ता विजयाचा आनंद आहे, ह्याच्या बाबतीमध्ये वरिष्ठ नेते घेतील निर्णय, त्यामुळे मी काय जास्त बोलू शकत नाही त्या संदर्भात.
नक्कीच आपण बघतोय राष्ट्रवादी काँग्रेसच्या या सगळ्या राड्यानंतर, म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसच्या रुपाली पाटील ठोंबरे जे आहेत त्यांनी प्रचंड गोंधळ घातलेला होता. या सगळ्या गोंधळाच्या नंतरही आपण बघतोय भाजपचं जे संपूर्ण पॅनल होतं या संपूर्ण पॅनलला विजयी घोषित करण्यात आलेला आहे. आपण बघतोय या ठिकाणी जर आपण बघितलं तर संपूर्ण पॅनल म्हणजे कुणाल टिळक आहेत, राघवेंद्र बापू मानकर आहेत, दुसरीकडे स्वप्नाली पंडित आहेत, स्वरदा बापट आहेत, सगळ्याचा सगळं पॅनल जे आहे ते पूर्ण पॅनल भल्या मोठ्या लीडनं निवडून आलेला आहे. आपण बघतोय प्रचंड जल्लोषाचं आनंदाचं वातावरण आहे. हे ते हे ते पॅनल होतं जे पॅनल निर्विवादपणे निवडून येईल असं सुरुवातीपासून म्हटलं जात होतं आणि जवळपास तशाच पद्धतीचं वातावरण जे आहे ते आता पाहायला मिळतंय. आपण बघतोय या ठिकाणी गुलाल खेळून झालेला आहे आणि या सगळ्याच्या नंतर प्रचंड जल्लोष आहे. ताई, कसं वाटतंय, पहिल्यांदा उभ्या होतात,
खूप खूप आनंद होतोय, खूप आनंद होतोय. सगळ्या मतदार बंधू भगिनींचे धन्यवाद, त्यांनी आमच्यावर जो विश्वास टाकलाय तो आम्ही नक्कीच सार्थ करू.
विजयाचं श्रेय कोणाला?
भारतीय जनता पार्टीलाच खूप मोठं श्रेय आणि जे सगळे संघटन आहे त्याला सगळं श्रेय, माझ्याबरोबर जे अहोरात्र काम करतायत त्या सगळ्यांना श्रेय आहे याचं.
नक्कीच भाजपचे काही कार्यकर्ते आहेत, त्यांच्याशीही बोलूयात. कसं वाटतंय, कसं वाटतंय?
माझी वहिनी आहे. सगळ्या संघटनाचं आणि पदाधिकारी पदाधिकाऱ्यांचं आणि कार्यकर्त्यांचं यांना हे सगळं श्रेय गेलेलं आहे. आणि भारतीय जनता पार्टीने जे आमच्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांवर जी जबाबदारी दिली ती कार्यकर्त्यांनी यशस्वीपणे पार पाडली.
नक्कीच आपण बघतोय या ठिकाणी भाजपच्या वतीनं विजयाचा गुलाल खेळला जातोय. सगळ्याच उमेदवारांना खांद्यावरती उचलून घेतलेला आहे आणि प्रचंड वाजत गाजत नाचत अशा पद्धतीने हा सगळा जल्लोष जो आहे तो साजरा केला जातोय. आपण आणखी काही भाजप कार्यकर्त्यांशी बोलण्याचा देखील प्रयत्न करणार आहोत. त्यांचं नेमकं या सगळ्या विजयावरचं काय म्हणणं आहे हे सुद्धा आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आपण बघतोय सगळे भाजपचे कार्यकर्ते हे विजयाच्या गुलालामध्ये नाहून निघालेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. प्रचंड जल्लोषाचं आणि उत्साहाचं वातावरण आहे. भाजपने या ठिकाणी खूप मोठ्या लीडने ही सगळी निवडणूक जी आहे ती आता कुठेतरी जिंकत असलेला भाजप आपल्याला पाहायला मिळत आहे. भाजपची एक हाती सत्ता या ठिकाणी येईल अशा पद्धतीचंच एकंदरीत वातावरण जे ते पाहायला मिळत आहे. आपण बघूयात या ठिकाणी कुणाल टिळक यांच्या पत्नी आहेत. ताई, कसं वाटतंय
आज विश्वासच नाही बसत आहे असा आजचा एक क्षण आहे. आमचे दीड दोन वर्षाचा आमचा जो अख्खा आम्ही अ, परिश्रम केले आहेत, आम्ही जेवढे दोन वर्ष झाले या मिनिटाची वाट बघत आहे, जेव्हा मुक्ता टिळकांनंतर कुणाल टिळकांना आम्ही विजयाचा गुलाल त्याच्यामध्ये रंगवू शकतो, तर खूप मस्त वाटतंय. आले विजयाचा श्रेय पार्टीला आणि सर्व कार्यकर्त्यांना आहे.
विजयाचं श्रेय कोणाला?
सगळा विजय त्यांचा आणि आपला सगळ्यांचा मिळून आहे.
नक्कीच आपण बघतोय सगळे कार्यकर्ते प्रचंड आनंदात असलेले पाहायला मिळतात. भाजपच्या सगळ्याच कार्यकर्त्यांनी हे जे काही श्रेय आहे ते सगळ्या पदाधिकारी कार्यकर्त्यांनी भाजप पक्षाला, भाजप संघटनेला दिलेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. या ठिकाणी आपण बरेच कार्यकर्ते बघतोय, सगळे कार्यकर्ते अक्षरशः गुलालामध्ये नाहून निघालेले पाहायला मिळतात. या सगळ्या कार्यकर्त्यांचं खरं तर पाहायला गेलं खूप दिवसांपासून परिश्रम चालू होते, प्रचार खूप जोरात झालेला होता आणि या सगळ्या प्रचाराच्या नंतर हा भला मोठा एकहाती विजय प्रभाग क्रमांक पंचवीस मध्ये मिळालेला पाहायला मिळतोय. आताही या ठिकाणी बघितलं तर आता हे सगळेच उमेदवार जे आहेत त्या उमेदवारांकडून शेजारीच असलेल्या गणपती बाप्पाचं दर्शन घेतलं जात आहे. गणपती बाप्पाच्या दर्शनानंतर हे सगळे विजयी उमेदवार जे आहेत ते त्यांचं प्रमाणपत्र घेण्यासाठी पुढे जातील आणि त्यानंतर हा सगळा विजय जो आहे तो अशा पद्धतीने सेलिब्रेट केला जाणार आहे. खरं तर याच प्रभाग पंचवीस मध्ये अनेक दिवसांपासून दोन्ही राष्ट्रवादींकडून आणि त्याचबरोबर या ठिकाणी असलेल्या भाजपकडून प्रचंड प्रचार केला जात होता. या सगळ्या प्रचाराच्या नंतरही आता भाजपचा संपूर्ण पॅनल या ठिकाणी निवडून आलेला आहे आणि भाजपच्या सगळ्या कार्यकर्त्यांमध्ये जल्लोषाचं एकंदरीत वातावरण असलेलं पाहायला मिळतंय. त्यामुळे अशाच पद्धतीने इथून पुढे देखील भाजपचे अनेक उमेदवार जे आहेत ते आघाडीवर असलेले आपल्याला पाहायला मिळतात. त्यामुळे या सगळ्याच्या नंतरही काय सांगाल तुम्ही, भाजपचे कार्यकर्ते आहेत, कसं वाटतंय?
एकदम छान वाटते. तुळशीबागेला खऱ्या अर्थानं भारतीय जनता पक्षानं आम्हाला न्याय दिला की आज तुळशीबागेत आम्हाला नगरसेवक मिळाला, याचा आम्हाला खूप आनंद वाटतो.
कोण कोण भाजपच्या या विजयाचा शिल्पकार कोण आहे?
कोण अख्खे- सर्व कार्यकर्ते आणि आमचे सगळे श्रेष्ठ वरचे, आमचे त्याच्यात आमदार असतील, खासदार असतील, सगळे सगळ्यांना आम्ही श्रेष्ठता देतो.
अच्छा, काय वाटतं कोण शिल्पकार आहे विजयाचे?
शिल्पकार म्हणजे सगळेच आहेत, कारण की कार्यकर्ते पण तेवढे झटले, वरचे वरिष्ठांनी पण तेवढंच आम्हाला सहकार्य केलं. वरिष्ठांमध्ये हेमंत भाऊंनी फार सहकार्य केलं, त्यामुळं आम्ही विजय खेचून आणला, चांगलाच विजय खेचून आणला.
बरं, आणखीन किती जागा येतील असं वाटतं भाजप?
आमच्या नाही म्हटलं तरी एकशे पंधरा जागा येतीलच. आत्ता नव्वद जागेवरती आघाडी, एक हाती सत्ता येणार भाजपची.
एकशे पंधरा म्हणजे एक हाती सत्ता.
आणि महापौर भाजपचाच होणार, महापौर भाजपचाच होणार.
अच्छा, बरोबर बरोबर. आपण बघतोय महापौर जो आहे तो भाजपचाच होईल असा विश्वास जो आहे तो या सगळ्या कार्यकर्त्यांकडून व्यक्त केला जातोय. संपूर्ण टिळक रोड जो आहे तो आता या गुलालामध्ये नाहून निघालेला पाहायला मिळतोय. अजूनही विजयी उमेदवार असतील, त्यांचे कार्यकर्ते असतील, त्यांच्याकडून सगळा जल्लोष जो आहे तो या ठिकाणी केला जातोय. आपल्या बरोबर काही आरपीआयचे कार्यकर्ते सुद्धा आहेत, त्यांच्याशी सुद्धा आपण बोलणार आहोत. काय सांगाल, भाजपला निर्विवाद एखादी सत्ता मिळतीये असं वातावरण आहे पुण्यामध्ये, कोण आहे या विजयाचं शिल्पकार?
नाही, आपण बघत असाल भारतीय जनता पार्टी आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया महायुतीचा विजय होतोय. या ठिकाणी आपण म्हणतोय पुण्याचे धुरींदर मुरलीधर मोहोळ यांच्या नेतृत्वाखाली चंद्रकांतदादा पाटील या सर्वांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी पुण्यात विजय साकार होताना दिसतोय. आणि महायुती आपण बघताय भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्ते, आरपीआयच्या कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात उत्साह आहे. आरपीआयचे देखील उमेदवार मोठ्या प्रमाणात पुण्यात विजयी होत आहेत आणि या पुण्याला विकासासाठी भारतीय जनता पार्टी आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या महायुतीचीच गरज होती आणि पुणेकर जनतेने मुरलीधर मोहोळ, चंद्रकांतदादा पाटील यांच्यावर परत एकदा फार मोठ्या प्रमाणात विश्वास दाखवला आहे आणि महायुतीला विजयी केलंय.
किती जागा आहेत?
आपण आम्ही म्हणतोय साधारण की जसं एकशे पंचवीसचा आकडा आम्ही म्हणतोय ते एकशे पंचवीस आत्ता जे वातावरण पाहताय ते एकशे वीस ते एकशे पंचवीस जागा जसं आदरणीय मुरलीधर मोहोळ यांनी सांगितलंय त्या जागा नक्कीच येतील.
नक्कीच आपण बघतोय सगळेच हे कार्यकर्ते जे आहेत ते प्रचंड जल्लोष केल्याच्या नंतर आता पुढच्या काही वेळामध्ये प्रमाणपत्र घेण्यासाठी जातील. आता इथून पुढे प्रभाग क्रमांक सत्तावीस आणि अठ्ठावीस ची जी मतमोजणी आहे ती या केंद्रावरती सुरू झालेली आहे. प्रचंड गोंधळ या केंद्रावर सकाळपासून सुरू होता. रुपाली पाटील ठोंबरे यांनी खूप गोंधळ केलेला होता या ठिकाणी. त्यांचा असा आरोप होता की अनेक वोटिंग मशीन ज्या आहेत त्या बदललेल्या आहेत. असं सगळं सांगितल्याच्या नंतर सुद्धा आता या सगळ्याच भाजपच्या पॅनलचा विजय जो आहे तो अधिकृतरित्या घोषित करण्यात आलेला आहे. जल्लोष साजरा केला जातोय आणि पुण्यामध्ये भाजप जवळपास आतापर्यंत ऐंशी ते नव्वद जागांवर आघाडीवर असलेलं पाहायला मिळतंय. कॅमेरा पर्सन निलेश सह समृद्धी जाधव, top news marathi, Pune.